मॅडम आता नीट झाले तुम्ही, कांद्याला पाणी भरून घ्या आपल्या. आता काय सावलीला बसायचं नाही इथं.
अहो आज नाही बरं वाटत मला, चक्कर येते उन्हात गेल्यावर.
चक्कर येते मग खायला बरी भाकरी चार खाती.
चार खाल्ल्या का अर्धी सुद्धा खाल्ली का तरी मी भाकर?
हा अर्धी खाल्ली गप.
तुम्ही अहो सगळ्या भाकरी खाऊन टाकल्या, शेवटी माझ्यासाठी एक भाकर मला दहा वाजता करायला लागली.
अहो किती खोटं किती खोटं. आपलं पाणी भरलंय का पग नुसतं.
पाणी पाणी भरलं की तुम्ही पाणी भरायला इथं मी तुम्हाला पाणी घेऊन आले होते बॉटल मध्ये, कुठे ठेवली बॉटल?
कुठं ठेवली मला काय माहीत.
हे काय इकडं, हे काय तुम्हाला पाणी घेऊन आले होते ना मी, म्हणलं चला आपले कारभारी गेलेत पाणी भरायला, चला त्यांच्यासाठी पाणी घेऊन जाऊ ना, तर दिले असते परत शिव्या मला.
<laughs> बॉटल पाणी. हा पाणी मी फोन करून सांगितलं तवा आली घेऊन.
काय अहो तुमच्या,
लाज वाटू दे लाज.
अहो तुम्ही फोन नाही केला, मी बळच घेऊन आले, कळालं ना?
हम्म, कळालं कळालं कळालं.
तुमच्या लक्षात तरी होतं का? तुमच्या लक्षात राहतं का पाणी प्यायचं, जेवण जेवण करायचं, पाणी प्यायचं लक्षात राहतं का?
नको सांगू, सांगूच नको तू गप. हा राहतं ना राहतं.
तुम्हाला बळच लक्ष द्यायला लागतं, ओ जेवून घ्या, पाणी पिऊन घ्या, नाही तर आपला हाय
हम्म हम्म ते आपलं कांद्यावर पाणी चाललंय ते पाणी बघा मॅडम. नुसतं कडाला बसून काय हे नाही होत.
नाही एवढ्या लवकर भरत. अहो एवढ्या लवकर नाही भरत वापा, लय ऊन आहे, कडक आहे, पाणी जास्त घेतय वावर.
पाणी जास्त घेत आहे मग काय.
काय तुम्हाला काही समजतच नाही.
काय तू मला पार तिकडं गेली साखरपुड्याला माहेराला, मला न्यालं नाही. हसती काय लाज वाटू दे जरा.
अहो
अहो काय अहो नको करू.
तुम्ही जास्त खाल्लं असतं तेवढंच वाचलं, कळालं ना?
हम्म खाल्लं असतं. हम्म वाचलं.
लय खात्यात तुम्ही बाबा.
तू काय कमी खाती? मी बघ तू काय आता म्हंटली का तुम्हाला विचारायला लागतं जेवायला पण हे खा ते प्या.
नाही नाही, घरात विचारावं लागतं, बाहेर नाही सांगायला लागत.
घरा
बाहेर दणादण खायचं, रपारप खायचं.
दणादण काय.
बाहेर बाबा तुमचं बाहेरचं विचारायचंच नाही, काय काय खात्यात तुम्ही बाहेर.
हम्म हम्म, काय काय खाता मग?
मस्त सगळंच खात्यात, चिकन खात्यात, चायनीज खात्यात, परत मिसळ खात्यात, अजून काय काय.
हम्म हम्म तू पैसे दे मला मग खातो.
नाही हो, माझ्या लाडके भाऊन पैसे दिले होते ते संपले आता.
हा हा संपले आता, संपती ना आता.
आता लाडके भाऊ पैसे देतो का नाही काय माहिती.
<laughs> ते लाडक्या भाव जाऊ दे, आपल्या कांद्याला पाणी भर, कांद्याचे पैसे होतीन वले जा. <laughs>
कांद्याचं पैसे झालं मला काय भेटल?
तुला अं,
हम्म मला काय घेणार आहे कांद्याचं पैसे झाल्यावर?
कांद्याचे पैसे झाले हो ना, तुझ्यासाठी एक स्पेशल गिफ्ट.
हम्म काय गिफ्ट राहील पण?
तुला सवत आणि तो ना. <laughs> आय ग आय ग लागलं की.
मार खायचाय का? मार खायचाय का? सवत नाही आणायची.
तुला गिफ्ट आहे ना मग, तुला काम नाही करायला लागणार मॅडम.
हा काय मी मला रिश्वत देऊ राहिले का तुम्ही?
रिश्वत. तू तर म्हटली गिफ्ट, मग तुला पर डायरेक्ट गिफ्टच दिलं डायरेक्ट मोठं.
गिफ्ट नाहीये, सरप्राईज झालं.
हा मग ते सरप्राईज.
नको मला नाही पाहिजे ते, दुसरं काहीतरी देत असतील तर बघा.
दुसरं काय आता, दुसरं तिसरी सवत देतो.
मला गळ्यातलं करा, पायातलं करा, साडी घ्या चांगली एखादी पैठणी मस्त.
अगं बाई, काय हा प्रकार.
<laughs> सवत कुठं आणायची वस्तू आहे का?
मग ते सरप्राईज सगळ्यात मोठं सरप्राईज असतंय. आणि आपल्याकडं आता पाणी भराय माणूस नाही, तू तर काय पाणी भरी ना, म्हणून आता म्हणावं बघा विचारून तुला. बरं ते पाणी बघून ये ना एकदा, जा आता.
आणा मग, या घेऊन. पाणी बघायला जाऊ का?
जा ना, जा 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 मॅडम जा. का मीच का पाणी भराय सगळं.
नका, तुम्ही नका भरू.
लवकर ये बघून बारा द्यायला आपल्याला वय.
हम्म.
कामाची तर काय नाही.
तुम्ही लय कामाचे आहेत.
पग भरला असन तिथूनच दिसन मॅडम.
नाही.
कुठपर्यंत गेलाय बरं, पुढचा मागचा भरलाय का पग आधी? मग ये.
मध्ये मध्ये पाणी नाही.
हा ना दे बारा, चल लवकर. कामाचीच आहे माहिती आहे. मोबाईल घेऊन शेतात कामाला आली.
कामाचीच आहे.
हम्म आवर बारा दे.
मोबाईल घेऊन शेतात कामाला आली म्हणजे काय?
म्हणजे काय नाही, म्हणजे वाघाचे पंजे.
म्हणजे काय?
बारा दे लवकर.
वाघाची पंजे नाही, संध्याकाळी वाघ होता तिथे, तुम्हाला माहिती का तरी?
होता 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 ना वाघ.
आता पण वाघ आहे इथे एक.
हा हे मी आहे ना स्वतः.
आणि मी वाघी नाही का?
हम्म मी बसतो सावलीला बापा हो इथं मस्तपैकी.
का मांजर आहे?
तू दे बारा तवर, मी सावली बसतो इथं. आपल्याला सावली मस्त इथं. नीट बारा दे मॅडम, फुटलं नाही पाहिजे.
अहो तुम्हाला काहीच वाटत नाही.
काय वाटत नाही माही काय
मी एवढी आजारी आहे तरी मलाच बाहेर द्यायला लावतात तुम्ही.
आजारी मग खायला कमी लागत आहे तुला?
खायला कमी लागत म्हणजे मग किती खातो?
बस सावलेली इथं गप, लय नको बोलू टमाटम.
वाघ बिग येईन ऊसातून, ऊसाच्या सावलीला बसतात इथे येऊन.
हम्म वाघ उसाच मग इथं सावलीच नाही, छत्री आणायला लागन एखादी.
छत्री
हम्म
त्याच्यापेक्षा कुत्री बरी.
<laughs> मग तू कोण आहे? <laughs>
इतनी बेइज्जती मेरी,
हा तेरी.
जाने दो.
बर काय नाही मित्रांनो, घेतो पाणी भरून. काय बायको काय काम करेना.
पाणी भरून घेतो नाही, बायकोला मलाच काम लावून दिलंय पाणी भरून घे म्हणून. फक्त सांगायचं म्हण नाही, घेतो पाणी भरून.
ओके ओके, चालतंय चालतंय, ठीक आहे.
बाय.